City News, वसा जनसेवेचा.
गेल्या काही महिन्यांमध्ये पुणे जिल्ह्यात जमीन व्यवहारांमध्ये झालेल्या अनेक प्रकारच्या अनियमिततांच्या तक्रारी प्रचंड वाढल्यामुळे राज्याचा महसूल विभाग ॲक्शन मोडवर असून गेल्या काही वर्षांमध्ये झालेल्या जमीन मोजणी, खरेदी विक्री, सातबाऱ्यावरील सर्व नोंदी, त्या संदर्भात देण्यात आलेले शासकीय आदेश या सर्वांची तपासणी करण्यासाठी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या प्रकारामुळे पुणे महसूल विभागात चांगलीच खळबळ उडाली आहे. परंतु बुलढाणा जिल्हा देखील जमिनीतील गैरव्यवहारांबाबत अपवाद राहिलेला नाही. परंतु बुलढाण्यात मात्र अद्यापही जमिनीची कागदपत्रे व व्यवहारांबाबत अद्यापही कोणतीच कारवाई करायला तयार नसल्याचे दिसत आहे. अधिकाऱ्यांच्या या ढिसाळपणामुळे मात्र महसूल विभागातील काही भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचे फावते आहे. राज्याच्या कर्तव्यदक्ष महसूल मंत्र्यांनी खऱ्या अर्थाने याकडे पाहणे गरजेचे आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या महसूल विभागात वर्षानुवर्षांपासून एक महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी भ्रष्टाचाराचे अनेक विक्रम प्रस्थापित करीत आहे. विजय दत्तात्रय टेकाळे हे त्या मंडळ अधिकाऱ्याचे नाव. भ्रष्टाचार करताना कसलीही लाज लज्जा न बाळगता या महाठगाने भ्रष्टाचारात आता अक्षरशः PhD प्राप्त केली आहे असे म्हणण्यास वावगे ठरणार आहे. आपली नोकरी व पदाचा दिवसाढवळ्या दुरुपयोग करून अनेक जमिनीमध्ये गैरव्यवहार केले, अनेकांची लुबाडणूक केली, त्यातून प्रचंड बेनामी माया जमवली, शासनाच्या महसुलाला चुना लावला, अनेक नागरिकांची धादांत फसवणूक केली. मात्र एवढे सगळे करून त्याला सगळे गुन्हे आजवर माफ करण्यात आले. सिटी न्यूज व दैनिक जनसंचलनच्या सतत पाठपुराव्यामुळे अखेर काही दिवसांपूर्वी टेकाळे नावाच्या या महाठगाची मेहकर तालुक्यातील हिवरा आश्रम येथे बदली करण्यात आली. टेकाळे हे वर्षानुवर्षे एकाच पदावर राहत होते, कारण पदावरून हटल्यास आपला भ्रष्टाचार बाहेर येईल याची त्यांना भीती होती. विशेष म्हणजे टेकाळ्यांच्या बेशरमपणे एकाच जागी चिटकून राहण्यात त्यांना काही वरिष्ठ अधिकारी देखील मदत करीत होते. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने एवढ्या मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला की यावेळेस तालुक्याच्या बाहेर टेकाळ्यांची बदली करणे ही प्रशासनाची अक्षरशः मजबुरी बनली आहे. पुणे जिल्ह्यात जमिनींमध्ये गैरव्यवहार उघड झाल्यानंतर आता गेल्या काही वर्षांमध्ये जी काही जमिनीची मोजणी व सातबाऱ्यावर बदल करण्यात आले त्या सर्वांची चौकशी करून ज्यांनी व्यवहार केला आहे त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. या संदर्भात पुण्याचे महसूल आयुक्त आणि जिल्हाधिकारी हे ॲक्शन मोडवर आले आहेत. गेल्या 5 वर्षांमध्ये तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार व प्रांताधिकारी यांनी जमिनी संदर्भात जे काही निर्णय घेतले त्याची पडताळणी करण्यासाठी तालुकानिहाय अधिकाऱ्यांच्या नेमणुका देखील करण्यात आल्या. त्याच धर्तीवर बुलढाण्यात देखील चौकशी करण्याची गरज आहे. या ठिकाणी देखील जमिनीच्या गैरव्यवहारांची चौकशी झाल्यास कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार बाहेर येऊ शकतो. काही भ्रष्टाचाऱ्यांना जेलची वारी लागू शकते. महसूल प्रशासनावर लोकांचा विश्वास वाढण्यासाठी खरे तर ही कारवाई गरजेची आहे. मात्र मुख्य मुद्दा आहे की अशी चौकशी व कारवाई करण्याची महसूल अधिकाऱ्यांमध्ये हिंमत आहे का?
कारण गेल्या अनेक वर्षांमध्ये विजय टेकाळे नावाच्या महाठगाची व भ्रष्टाचाराची सर्व बापे अधिकाऱ्यांनी पोटात घातली. नाही म्हणायला त्यांची मेहकर तालुक्यात बदली केली आहे, परंतु ही बदली रद्द करण्यासाठी टेकाळे जोरदार लॉबिंग करण्याची शक्यता आहे. ते वेळप्रसंगी अधिकाऱ्यांवर आपल्या संघटनेच्या माध्यमातून दबाव आणू शकतात, परंतु आता नुसते बदलीवर भागणार नाही, तर टेकाळ्यांना भ्रष्टाचार प्रकरणी थेट सेवेतून बडतर्फ करण्यात यावे. तसेच त्यांनी बेबंद भ्रष्टाचारातून कमावलेली चल अचल संपत्ती लवकरात लवकर शासन दरबारी जप्त करावी. असे झाल्यास भ्रष्टाचारांना जरब बसेल व महसूल विभागाचे कामकाज सुरळीत चालेल. जोपर्यंत हे सर्व काही होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज सातत्याने भ्रष्टाचाराविरोधात आपली लेखणी सुरूच ठेवणार आहे. अजून बरेच काही पुढील भागात. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.